पोलीस खात्याची विश्वासार्हता हरवून टाकणारा धक्कादायक प्रकार अहिल्यानगरमध्ये उघडकीस आला आहे. ड्रग्ज विरोधी कारवाईत जप्त केलेल्या कोट्यावधी रुपयांच्या अंमली पदार्थांचा मुद्देमालावर डल्ला मारणारा दुसरा तिसरा कोणी नसून अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेत कार्यरत असणारा पोलीस कॉन्स्टेबल श्यामसुंदर गुजर असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. विशेष म्हणजे जप्त केलेल्या ड्रग्जच्या जागी मैदा भरून ठेवून त्याने हा गैरप्रकार केल्याचे समोर आले आहे. मुद्देमाल क्लर्क असणाऱ्या श्यामसुंदर गुजर याच्याकडे ड्रग्ज तस्करीच्या मोठ्या प्रकारात जप्त करण्यात आलेल्या एमडी ड्रग्जचा मुद्देमाल सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी त्याच्याकडे होती. जप्त केलेल्या अंमली पदार्थांचा ताबा, साठवणूक आणि नोंद ठेवण्याची महत्वाची जबाबदारी त्याच्यावर होती. मात्र या जबाबदारीचा गैरफायदा घेत त्याने ड्रग्जची चोरी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पुणे ग्रामीण आणि शिरूर परिसरात सुरू असलेल्या ड्रग्ज तस्करी विरोधी कारवाई दरम्यान पोलिसांनी मोठ्या प्रमाणात ड्रग्ज जप्त केले होते. या कारवाईत सुमारे 20 कोटी रुपयांपेक्षा अधिक बाजार मूल्याचे एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आल्याची माहिती समोर येते. हे ड्रग्ज पुढील तपासासाठी आणि न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत पोलिसांच्या ताब्यात ठेवण्यात आले होते. समोर आलेल्या माहितीनुसार श्यामसुंदर गुजर याने जप्त केलेल्या एमडी ड्रग्ज पैकी सुमारे 10 किलो ड्रग्ज हळूहळू काढून घेतले. संशय येऊ नये म्हणून त्याने त्या पॅकेटमध्ये मैदा भरून ठेवला. बाहेरून पाहता पॅकेट जशास तशी आतमध्ये ड्रग्ज असल्यासारखे वाटत होते. कोणत्याही प्रकारचा संशय येत नव्हता. चोरी केलेले ड्रग्ज त्याने बाहेरील ड्रग्ज तस्करांच्या नेटवर्क मार्फत विक्री केल्याचा संशय आहे. या संपूर्ण प्रकाराचा उलगडा शिरूर परिसरात करण्यात आलेल्या एका कारवाईमुळे झाला. पोलिसांनी शादाब रियाज शेख या आरोपीला एमडी ड्रग्जसह ताब्यात घेतले होते. चौकशीत त्याला ड्रग्ज कुठून मिळाले याची माहिती दिली. या चौकशीतून धागेदोरे थेट पोलीस कॉन्स्टेबल अहिल्यानगरचा जो आहे तो श्यामसुंदर गुजरपर्यंत पोहोचले. त्यानंतर पोलिसांनी अंतर्गत चौकशी करून गुजरला ताब्यात घेतले. त्याच्याकडे असलेल्या अधिकारांचा गैरवापर करून त्याने ड्रग्ज तस्करीच्या रॅकेटमध्ये सहभाग घेतल्याचे तपासात स्पष्ट झाले आहे. त्यामुळे या पोलिसांची खाकीतील गुन्हेगारी अशी चर्चा राज्यभर सुरू झाली आहे. या प्रकरणात संबंधित पोलीस ठाण्यात एनडीपीएस कायद्याच्या कठोर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. याशिवाय शासकीय मालाचा अपहार, विश्वासघात आणि गुन्हेगारी कट अशा गंभीर आरोपांचाही तपास सुरू आहे. या रॅकेटमध्ये आणखीन कोणाकोणाचा सहभाग आहे याचा शोध घेण्यासाठी पोलीस तपास अधिक तीव्र करण्यात आलेला आहे. एका बाजूला पोलीस यंत्रणा ड्रग्ज मुक्तीसाठी मोठ्या प्रमाणात कारवाई करत असताना याच यंत्रणेतील कर्मचारी ड्रग्ज तस्करीत सहभागी असल्याचे उघड झाल्याने पोलीस खात्याच्या प्रतिमेला मोठा धक्का बसला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत अंतर्गत चौकशीचे आदेश दिले आहेत. सध्या या प्रकरणाचा तपास सुरू असून चोरी केलेले उर्वरित ड्रग्जचा मागोवा, आर्थिक व्यवहार तसेच आंतरराज्यीय ड्रग्ज नेटवर्कशी असलेले संबंध याचा शोध घेतला जात आहे. पुढील तपासात आणखी मोठी नावे समोर येण्याची शक्यता पोलिसांकडून व्यक्त केली जात आहे. मात्र श्यामसुंदर गुजर याचा एकट्याचाच यामध्ये सहभाग होता का, आणखीन काही अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेतील इतर कर्मचारी अधिकाऱ्यांचाही या सर्व रॅकेटमध्ये सहभाग होता, याचे देखील कसून चौकशी होणं गरजेचं आहे.